शहराच्या विकासासाठी विविध सामाजिक संघटनांचा मागणीनामा. गाव ते देश पातळीवर विकासाच्या प्रत्येक बाबीमध्ये आपला वाटा देऊन कर्तव्य बजावणाऱ्या सामाजिक संघटना असतात. चुकीच्या निर्णयाचे लोकशाही मार्गाने विरोध करून तर चांगले आणि योग्य निर्णय असतील तर त्यात प्रत्यक्ष आपला सहभाग दर्शवत साथ देणाऱ्या सामाजिक संघटना या संपूर्ण गाव ते देश पातळीवर कार्यरत असतात. राजुरा शहरातील नगरपरिषद सार्वत्रिक निवडणुकीत नगराध्यक्षपदाकरिता नगराध्यक्ष पदाकरिता उमेदवार असलेल्या सर्व पक्षीय उमेदवारांना शहरातील काही समस्या, विकासाचे मुद्दे, स्वच्छ व सुंदर शहर निर्मितीकरिता आवश्यक असणाऱ्या बाबींवर प्रकाश टाकण्यासाठी विविध सामाजिक संघटनांनी एकत्रित येऊन मागणीनामा निवेदन तयार केले. हे निवेदन नगराध्यक्ष पदाचे उमेदवार राधेश्याम अडानिया, भारतीय जनता पक्ष, अरुण धोटे, काँग्रेस, आर पी I समर्थित नगरविकास आघाडी, राजेंद्र दोहे, शिवसेना शिंदे गट, आदित्य भाके, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी अजित पवार गट यांना प्रत्यक्ष भेट देऊन देण्यात आले.